नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अनिशा एस एस चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो.
आणि मी दीपाली.
आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम सर्वांना एस एस चॅनलकडून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज आम्ही दाखवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल थाली. घाबरू नका, साहित्य कमी आहे आणि कृती पण झटपट आहे. तर ही प्रा पाककृती सुरू करण्यापूर्वी आमचे यूट्यूबवरचे एस एस चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा आम्ही नवीन रेसिपी प्रसारित करू ती सर्वप्रथम तुम्हाला कळेल. चला तर आता सुरू करूया महाशिवरात्री स्पेशल थाली.
वरीच्या भातासाठी लागणारं साहित्य आहे वरीचे तांदूळ, दाण्याचा कूट, चिरलेली कोथिंबीर, खवलेलं खोबरं, जिरे, कढीपत्ता, आल्याचे तुकडे. कढईत तेल गरम करा आणि मिरची टाका, थोडंसं आलं, थोडं जिरं, कढीपत्ता आणि वरीचे तांदूळ टाकून जरा परतून घ्या. वरीच्या तांदळाच्या दुप्पट पाणी टाका. आणि भात शिजवत ठेवा. भात शिजत आले, आता त्याच्यात थोडे कोथिंबीर, खोबरं आणि दाण्याचा कूट टाकून वाफ काढून घ्या. शेंगदाण्याच्या आमटीसाठी लागणारं साहित्य आहे भाजून सोललेले शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आल्याचे तुकडे, अख्खा जिरं, खवलेलं खोबरं. तेल थोडंसं गरम करून त्यात मिरची परतून घ्या. मिक्सरमध्ये थोडं जिरं, आलं, भाजलेले शेंगदाणे, खवलेलं खोबरं, तेलावर परतलेली मिरची टाकून वाटण करून घ्या.
कढईत तूप गरम करत ठेवा. तुपावरती थोडे आल्याचे तुकडे, जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याची फोडणी करा. आता मगाशी वाटलेलं मिश्रण त्यात हळूच सोडा. ह्यात गरजेनुसार पाणी ॲड करा आणि मीठ टाकून आमटीला उकळी येऊ द्या. थोडं पाणी टाकते. बटाट्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे उकडून बारीक चिरलेले बटाटे, खवलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, चिरलेलं आलं, जिरेपूड आणि अख्खे जिरे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी तेल चांगलं तापवा. त्यात कढीपत्ता, थोडं जिरं, आलं, मिरची, चिरलेले बटाटे टाकून घ्या. बटाट्याच्या भाजीत आता दाण्याचा कूट, ओलं खोबरं, जिरापूड, कोथिंबीर चांगलं ढवळून घ्या.
राजगिऱ्याच्या पुरीसाठी लागणारं साहित्य आहे राजगिरा पीठ, शेंगदाण्याचा कूट, उकडलेले बटाटा, जिरं पूड. उपासाला जर तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर चिरलेली कोथिंबीर थोडीशी आणि सैंधव मीठ. सर्व साहित्य मिक्स करून पीठ मळून घ्या, ते असं दिसेल. आता ह्या पिठाच्या पुऱ्याला थापून घ्या. थापलेली पुरी गरम तेलात सोडा आणि तळून घ्या. थोडं थोडं तेल उडवत राहा जेणेकरून पुरी फुलेल. चटणीसाठी लागणारं साहित्य आहे खवलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि आलं. तर कशी वाटली आजची महाशिवरात्री Special थाळी? आवडली असेल तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करा. जर काही कमेंट आणि सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. वेळात वेळ काढून आमची रेसिपी बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन पाककृतीबरोबर. तोपर्यंत स्वीट आणि स्पायसी फ्लेवरचा बॅलन्स ठेवून खूप खा आणि मजेत राहा.